नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आमच्या भागात सध्या कांद्याची काढणी चालू आहे, कांद्याची कापणी चालू आहे आणि सध्या वातावरण बिघडल्यामुळे शेतकऱ्यांची मित्रांनो मोठ्या प्रमाणात पळापळ होत आहे. हे तुम्ही मित्रांनो बघू शकता, कांद्याचा पूर्ण हा गंज लागलेला आहे आणि कांद्याला उन्हापासून आणि पाण्यापासून थोडंसं संरक्षण भेटावं म्हणून या कांद्याच्या गंजावर जे आहे ते कांद्याची पात ही मित्रांनो टाकलेली आहे. तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये पाहू शकता आणि त्यासोबतच बघू शकता की शेतकरी कशा प्रकारे जे कांदा झाकण्यासाठी ताडपत्री असेल किंवा इतरत्र जे साधनं आहेत हे सर्व इथं आणलेले आहेत. आणि तुम्ही मित्रांनो बघू शकता मागं पण अशा प्रकारे कांद्याचे गंज लागलेले आहेत. तिकडे तुम्ही बघू शकता कांद्याची जे भरणं आहे हे चालू आहे मित्रांनो. आणि हा कांदा थेट शेतावरूनच शेतकऱ्यांनी विकलेला आहे आणि सुमारे बाराशे रुपयांनी कांद्याचा जो सौदा आहे हा थेट केलेला आहे. मित्रांनो, वातावरण बिघडल्यामुळे आणि शेतकऱ्यांजवळ कांदा साठवणुकीची सोय नसल्यामुळे, कांद्यातला झाकण्याची सोय नसल्यामुळे कमी दरात शेत शेतकऱ्यांना कांद्याची विक्री ही करावी लागत आहे. आणि त्यामुळेच मित्रांनो आता कमी दराने शेतकरी आपला कांदा विकण्यास मजबूर झालेले आहेत. कारण मित्रांनो, हा कांदा जर पाण्यानं ओला झाला तर सध्या जे या कांद्याचे पैसे होतील हे पण येणाऱ्या काळात मित्रांनो होऊ शकतील का, हा मित्रांनो मोठा प्रश्न आहे. त्यामुळे मित्रांनो शेतकरी आता मिळेल त्या भावात आपल्या कांद्याची विक्री थेट शेतातून करत आहेत.
मित्रांनो, तुम्ही जो सध्या कांदा पाहता या कांद्याची विक्री शेतकऱ्यांनी थेट शेतातून केलेली आहे आणि अगदी निच्चांकी दरात या कांद्याची विक्री थेट शेतातून शेतकऱ्यांनी केलेली आहे. शेतातूनच व्यापाऱ्याला हा कांदा विकलेला आहे आणि फक्त एक हजार शंभर रुपये या दराने या कांद्याची विक्री ही केलेली आहे. शेतकरी कांदा कापून हा ठेवतात आणि त्यानंतर तो कांदा त्या कट्ट्यामध्ये भरणं असेल आणि ते मित्रांनो गाडी भाडं असेल, या सर्व गोष्टी त्यानंतर व्यापाऱ्यांकडे असतात. व्यापारी शेतकऱ्याला अकराशे रुपये दराने कांदा भरल्यानंतर कांदा गाडीचं प्लेट काट्यावर वजन झाल्यानंतर शेतकऱ्यांना जो पैसा आहे हा देत असतो. मित्रांनो, सध्याच्या हिशोबाने बाजारभाव कमी आहेत, पण सध्या पावसाचं वातावरण आहे आणि शेतकऱ्यांकडे कांदा साठवणुकीची योग्य साधनं नाही आहेत. आता जर मित्रांनो पाणी आलं तर कांदा हा पाण्यात भिजून खराब झाल्यापेक्षा कांद्याची विक्री करणंच योग्य आहे. या हेतूने शेतकरी मिळेल त्या भावात आपल्या कांद्याची विक्री करताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळेच मित्रांनो, असे मित्रांनो हे एकच शेतकरी नाही आहेत, असे बरेचसे शेतकरी आहेत की जे कमी दराने आपला कांदा हा विकण्यावर सध्या मजबूर हे मित्रांनो झालेले आहेत.
मित्रांनो, कांदा पण चांगला आहे या शेतकऱ्यांचा, तुम्ही बघू शकता मोठ्या साईजचा कांदा आहे आणि कलर पण छान आहे मित्रांनो. चांगल्या प्रकारे कांदा हा बनलेला आहे. मात्र सध्या साठवणुकीची योग्य सोय नसल्यामुळे आणि त्यासोबतच पावसाचं मित्रांनो शक्यता असल्यामुळे कांदा ओल्या होण्याच्या भीतीनं आणि ओला होण्याच्या पूर्वीच, पाणी येण्याच्या पूर्वीच कांद्याची विक्री करून मोकळं व्हावं असं सध्या शेतकऱ्यांचं मित्रांनो जे आहे ते मत आहे. कांदा बघू शकता मित्रांनो, बिग साईजचा कांदा आहे आणि सर्व मित्रांनो कलर जे पत्ती आहे ते एकदम मित्रांनो छान प्रकारे आहे. मात्र सध्या शेतकरी आपला कांदा हा मिळेल त्या भावात विकत आहे. अशा प्रकारे मित्रांनो सध्या कांदा झाकण्यासाठी जी ताडपत्री वगैरे आहे याची सोय सध्या शेतकरी हे लावत आहेत आणि तिकडे कांद्याची जी भरणा आहे ते माणसं आहेत मित्रांनो, ते सध्या कांद्या कांदा हा भरत आहेत. मित्रांनो, तुमच्याकडेही पाऊस आहे का? तुमचाही कांदा असाच शेतामध्ये उघड्यावर पडून आहे का? हे आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.